मी आलो होतो आज पुण्याला फिरायला. फिरता फिरता माझी इच्छा शनिवार पेठला यायची झाली. जो किल्ला आहे हा महाराणा प्रतापचा किल्ला आहे. असा खूप छान किल्ला आहे. खूप रहस्यमय बाते याच्यात छुपली आहे, पण आम्ही याच्यात ढूंढू नाही शकत, कारण की आमच्याजवळ तेवढा टाईम नाही आहे. अशा सुंदरशा नजरेत आम्ही आज महाराणा प्रताप यांच्या किल्ल्यावर आलो. छान छान वस्तू पाहायला भेटल्या. किल्ला तुम्ही बघू शकता कसा आहे. तुम्ही किल्ला बघितलाच असेल, आता मी दाखवला तुम्हाला. आता इथे
दरवाजा.
हे नारायण दरवाजा. आता आम्ही चाललो वर. वरचा तुम्हाला नजारा दाखवतो, खूप छान दिसेल तुम्हाला नजारा. हा माझा मित्र चालला वर. खूप छान असा नजारा, खूपच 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 छान दिसत आहे हा नजारा. आता आम्ही शेवटी वर आलेलो आहे.
इथं यांची मीटिंग आहे.
इथं महाराजे आणि राजे इथं मीटिंग करायचे, म्हणजे त्यांच्या गोष्टी व्हायच्या आहे इथं. खूप छान वाटलं इथं येऊन, कारण की जोपर्यंत आपण कुठं फिरत नाही तिथल्या गोष्टी आपल्याला कळत नाही. तुम्ही नजारा बघू शकता, खूप छान वाटत आहे इथं. सुंदरसा नजारा, गाड्या वगैरे दिसत आहे.
तिथं गुफा सारखं दिसतं.
कुठं?
तिकडून असं वर जाऊ.
कुठं? इकडून जाऊ, इकडून.
इथून.
हो.
इथून इकडून वापस.
हा. वापस नाही नाही, पहिले इकडून जाऊ, मग तिकडून वापस येऊ आपण. चांगलं वाटेल आपल्याला.
इथून दाखवतो.
तुम्हाला काही क्षण आम्ही एक्सप्लोअर करतो, हा तुम्हाला क्षण खूप चांगला वाटेल. खूप अशी झणझणाट मजा आली.
माझ्या मित्रांनी आजपर्यंत पुणा बघितलं नव्हतं, आज मी त्याला पुणा दाखवलं. आम्ही तसं सतत पुण्यावरून, मुंबईवरून आलो. सकाळीच उठलो, पायटे पायटे आंघोळ वगैरे केली, सॉरी आंघोळ नाही केली, तसंच आलो आम्ही इथे.
<laughs> ते पण सांगा.
बिना आंघोळीचं पण चांगलं वाटते, ते आम्हाला सांगूशी वाटलं म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं.
मीटिंग होती.
आज आमची अशी पुण्यात झंझनाट मीटिंग होती. मीटिंगमध्ये आम्ही सक्सेसफुली झालो. आम्हाला जॉब लागली कार पेंटिंगची. हे आम्हाला कार पेंटिंगचं एक पत्र मिळालं, तुम्ही बघू शकता. खूप छानशी आम्हाला जॉब लागली, 300 रुपये महिन्याची. त्याच्यात आम्ही गप्पा गोष्टी करणार, मजा मौज करणार. 300 रुपयातून आम्ही 100 रुपये गेममध्ये टाकणार आणि 200 रुपये जिंकणार. <laughs> आमच्या मागं मस्त लपडेलू माणसं चालले आहे बघ, तुम्ही बघू शकता.
यांच्यामुळे
यांच्यामुळे भारत जिंदाबाद नाही आहे आज.
आपले जे
यांनी एवढे मोठे कार्य करून, एवढे मोठे संघर्ष करून, एवढे चांगले किल्ले जिंकले, एवढ्या चांगल्या किल्ल्यात हे राहिले आणि हे लफडेखोर पोरी आणि पोरं इथं चुम्माचाटी करायला आले. वाह वाह, क्या बात है, क्या शेर हो गया.
बार बार इनके लिए जाता है,
बार बार इनके लिए एक ही बात बोलना चाहूँगा मैं आपसे सबको,
इनकी माँ का भोसड़ा.
इनकी माँ का भोसड़ा और डेंटिस्ट का सुझा.
सीधी बात, नो बकवास. जो भी ऐसे जगह पे हमारे वंशजों की जगह पे आएंगे और ऐसे फालतू के काम करेंगे तो इनकी माँ का भोसड़ा यही पटक के मारेंगे.
हाँ, <laughs>
हाँ, सीधी बात, नो बकवास, क्योंकि अपन ज्यादा बोलते नहीं.
सीधी बात, नो बकवास. और यहाँ पे शिवाजी महाराज की मम्मी.
लाल छत्रपति शिवाजी महाराज यहाँ पे बचपन में खेलते कूदते थे.
हाँ हाँ बराबर.
I am right. और उनकी मम्मी भी रहती थी यहाँ.
और उन्होंने बहुत संघर्ष किया.
और ये यहाँ पे चुमा चाटी करने आते, इनकी माँ का भोसड़ा मारू, यही पटक के मारूंगा, दिख जाएगा करना मेरे को.
बहुत बहुत अच्छा लगा मुझे यहाँ पे आने के बाद. मुझे गर्व फील हो रहा है कि मैं शनिवार पेठ में हूँ और मैं इतना खूबसूरत,
और सबसे मेन बात ये है कि हम महाराष्ट्र में पैदा हुए, हम भारत में हैं.
हाँ, मुझे ऐसा गर्व फील हो रहा है कि मैं महाराष्ट्र में पैदा हुआ हूँ और मैं यहाँ पे पुणे को आया हूँ और मैंने इतना खूबसूरत नज़ारा, मतलब इतना खूबसूरत किला देखा. आप यहाँ से देख सकते हो. बहुत अच्छा फील हो रहा है मुझे यहाँ पे आने के बाद. अभी थोड़ा सा खाना वाना खाएंगे हम, फिर वापस मुंबई के लिए निकलना है हमको. हमारी ट्रेन है 3 बजे की.
और कल
और कल हम, कल का कल बताएंगे, आज तो नहीं बताएंगे यार हम तुमको. कल का तो हम कल बताएंगे, सरप्राइज है.
सरप्राइज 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 महाराष्ट्र.
कल हम ट्रेन से नहीं, हम कार से आएंगे कल.
तिथून तिथे जाऊन आपण भेटू.
आप यहाँ से नज़ारा देख सकते हैं, बहुत ही बहुत ही ब्यूटीफुल दिखेंगे आप अपने को. स्लोली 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 देखेंगे. मेरे दोस्त ने अभी तक पुणे शहर नहीं देखा था, मैंने आज उसको पुणे शहर दिखा दिया. मुझे बहुत गर्व फील हो रहा है कि उसका सपना मैंने पूरा कर दिया.
वो देखो, वो देखो. इनको.
मुझे बहुत गर्व फील हो रहा है कि इनका मैंने सपना पूरा कर दिया, मेरे दोस्त का, पुणे का. बहुत अच्छा लग रहा है पुणे में आके. चलो, मिलते हैं. Bye bye, good night, take care, bye.
Bye bye.
अगले ब्लॉग में मिलते हैं हम सब लोग. बाय.